नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. काही नाही, छोटा व्हिडिओ मी करतो आहे, तुम्हाला अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ मी करतोय. दोन महत्त्वाच्या बातम्या मी तुम्हाला देणार आहे. ते म्हणजे एक म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एक बेस्ट निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे एकत्र येण्याचा. ही बातमी मी तुम्हाला देणार आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे एकनाथ शिंदेंचा delhi दौरा, जो महाराष्ट्राचं सगळ्यांचं लक्ष आहे, राजकारण्यांचं लक्ष आहे या दौऱ्याकडे. आणि या दौऱ्यामध्ये amitshah आणि narendramodi यांची भेट एकनाथ शिंदेंनी घेतलेली आहे. आता या भेटीमध्ये काय घडलेलं आहे, काय काय चर्चा झालेली आहे, कारण खूप साऱ्या गोष्टी ज्याचं गाऱ्हाणं एकनाथ शिंदेंना अमित शहांच्या समोर मांडायचं होतं ते त्यांनी मांडलेलं आहे का, हे सगळं आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, छोटासा व्हिडिओ आहे. सगळ्यात महत्त्वाची बातमी जी तुमच्यासाठी फार महत्त्वाची आहे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एक बेस्ट निर्णय घेतलेला आहे की ते दोघं निवडणुकीसाठी एकत्र येत आहेत. कोणत्या निवडणुकीसाठी तेच तर मी तुम्हाला सांगणार आहे. बेस्टच्या पतपेढीची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीसाठी राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत. पण हरकत नाही, पावलं तर पडतायत, निवडणुकीसाठी एकत्र येत आहेत. त्यामुळे विधानसभा माफ करा, महापालिकेच्या निवडणुकीसाठी हे दोघं निश्चित एकत्र आलेले आपल्याला कदाचित दिसू शकतील, अशी शक्यता या बातमीतनं आपल्याला दिसतीये. आता दुसरी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे एकनाथ शिंदेंची. eknathshinde काल संध्याकाळपासून दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत. आज त्यांनी दुपारी 1:30 वाजता अमित शहांची भेट घेतलेली आहे. ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे. ती महत्त्वाची का आहे म्हणजे ते काय काय मुद्दे मांडणार आहेत हे तर महत्त्वाचंच आहे, पण amitshah आणि eknathshinde यांचं जे नातं आहे ना, त्या दृष्टीनं ही भेट खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर ते आपले पंतप्रधान नरेंद्र मोदींना सुद्धा भेटलेले आहेत. पण अमित शहांच्या भेटीमध्ये काय झालं तर अमित शहांच्या भेटीमध्ये eknathshinde आपल्या खासदारांसह गेलेले आहेत. लक्षात घ्या, खासदारांसह गेल्या म्हटल्यानंतर तुमच्या मनामध्ये येईल मग त्यांना जे बोलायचं होतं ते बोललेले आहेत का? खासदारांच्या सह जे काही मुद्दे मांडायचे होते ते मांडलेत. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माने म्हणून जे खासदार आहेत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतले, त्यांनी अमित शहांच्या समोर कोल्हापूरचा विषय मांडलेला आहे. जो माधुरी हत्तीणीच्या बाबतीतला जो विषय आहे तो सुद्धा अमित शहांच्या समोर मांडला आणि अमित शहांनी त्यांना असं सांगितलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे की ही वाघीण पुन्हा कोल्हापूरकरांच्या इथे येईल यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू, अशी सुद्धा आपल्याला माहिती मिळते आहे. त्यामुळे एक महाराष्ट्राच्या दृष्टीनं, कोल्हापूरच्या दृष्टीनं ही एक महत्त्वाची बातमी आहे, म्हणून या गोष्टीकडे बघायला हरकत नाही. आता महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण येऊया, ते म्हणजे एकनाथ शिंदेंनी जे गाराणं गायलंय ते काय काय गायलंय. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे खासदारांच्या बरोबर बैठक होती ती जवळपास त्यांची अर्धा तास चालली, पण 10 मिनिटं गुप्त बैठक झाली आहे. म्हणजे सगळे खासदार गेल्यानंतर amitshah आणि eknathshinde यांची जी भेट झाली आहे याच्यामध्ये 3 मुद्दे फार प्रकर्षाने चर्चेले गेलेले आहेत.
त्यातला पहिला मुद्दा, जे सध्या महाराष्ट्रातल्या राजकारणातलं आणि महायुतीमधलं जे वातावरण आहे या बाबतीमध्ये एकनाथ शिंदेंनी चर्चा केलेली आहे. आता गेल्या काही दिवसापासून आपण बघतोय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उद्धव ठाकरेंबरोबर, आदित्य ठाकरेंबरोबर भेटीगाठी वाढलेल्या आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत, eknathshinde असतील किंवा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे जे मंत्री आहेत यांचे जे अधिकार आहेत या अधिकारावर ते कुठेतरी अंकुश ठेवतायत, अशी एक स्थिती महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळते किंवा त्या पद्धतीची भावना जी आहे ही एकनाथ शिंदेंच्या मनामध्ये आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, पण या निवडणुका येत असताना या निवडणुका एकत्रित लढल्या जाणार आहेत, म्हणजे महायुती म्हणून लढल्या जाणार आहेत, स्वबळावर लढल्या जाणार आहेत, याबाबतचं कोणतंही चित्र अजूनही स्पष्ट झालेलं नाही आहे. आणि दुसरीकडे आपण बघतोय की निवडणूक आयोगानं या संदर्भातला निर्णयसुद्धा दिलेला आहे की नोव्हेंबर डिसेंबरमध्ये निवडणुका होतील. आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ज्या निवडणुका होतील त्या जिल्हा परिषदेच्या असतील, पण महापालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका या साधारणतः जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान होणार. त्यातून मी तुम्हाला सांगतो की BMCची जी निवडणूक आहे ती सगळ्यात शेवटी होईल, कारण अख्ख्या BMCच्या निवडणुकीकडे नुसतं राज्याचं नाही देशाचं लक्ष लागलेलं आहे आणि यावेळची निवडणूक ही रंगतदार असेल, पण तो मुद्दा नाही. तेव्हा या amitshahंच्या भेटीमध्ये eknathshinde असं म्हणाले की एक तर ज्या पद्धतीने आमच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना, आमदारांना जे टार्गेट केलं जात आहे याबाबतचं eknathshindeंनी आपलं म्हणणं amitshahंच्या समोर मांडलेलं आहे, अशी माहिती आपल्याला कळती आहे. म्हणजे या बाबतीत काय मांडलेलं आहे त्यांनी, तर निधी जो आहे तो पुरेसा आपल्याला मिळत नाहीये, त्याचप्रमाणे आमच्या खात्यावर मुख्यमंत्र्यांकडनं अंकुश ठेवला जातोय, म्हणजे स्वतः खुद्द एकनाथ शिंदेंच्या नगरविकास खात्याच्या बाबतीमध्ये जो निधी वाटपाचा मुद्दा आहे याच्यावर आता मुख्यमंत्र्यांची देखरेख असणार आहे, मुख्यमंत्र्यांची नजर असणार आहे, कुणाला किती निधी जातोय यावर मुख्यमंत्र्यांची सही असणार आहे. ती जी गोष्ट एकनाथ शिंदेंना खूप लागलेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून त्यांनी amitshahंच्या समोर ही गोष्ट मांडलेली आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची मांडली आहे की त्यांनी amitshahंना हे सांगितलं की निवडणुका जवळ येत आहेत, अशा वेळेला एक चित्र आपल्यासमोर स्पष्ट असावं, ते म्हणजे आपण महायुती म्हणून निवडणुका लढवणार आहोत का, कुठे कुठे लढवणार आहोत, याच्यामध्ये आत्ता तिन्ही पक्षांमध्ये जो समन्वय नाही आहे तो समन्वय असला पाहिजे, अशा पद्धतीची एक मागणी यामध्ये एकनाथ शिंदेंनी केलेली आहे. आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ऑगस्टच्या 20 तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेचं नाव आणि चिन्हाच्या बाबतीमध्ये जी सुनावणी होणार होती ती जी एक महिना पुढे ढकललेली आहे त्या बाबतीमध्ये सुद्धा एक धाकधूक किंवा टांगती तलवार ही शिवसेनेवर आहे, एकनाथ शिंदेंवर आहे. त्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी अमित शहांशी चर्चा केलेली आहे. अशा पद्धतीची माहिती आपल्याला कळतीये की या बाबतीमध्ये कोणताही वेगळा निर्णय येऊ नये, कारण सातत्याने ही चर्चा होतीये की वेगळा निर्णय येणार आहे. या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी अमित शहांशी चर्चा केलेली आहे अशी आपल्याला माहिती मिळते. एकूण जे वातावरण आपण म्हणत होतो की महाराष्ट्रामध्ये आहे किंवा eknathshinde कुठेतरी या सगळ्या महायुतीमध्ये साईडलाईन केले जात आहेत किंवा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेबाबत जाणीवपूर्वक काही गोष्टी त्यांना दाबले जात आहेत किंवा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला दाबलं जात आहे, अशा पद्धतीची जी काही चर्चा महाराष्ट्रामध्ये होती तीच खतखत ही एकनाथ शिंदेंनी अमित शहांच्या समोर बोलून दाखवलेली आहे. आता अमित शहांनी याच्यावर काय उत्तरं दिलेली आहेत, काय निर्णय दिलेले आहेत, ते काय म्हणालेत, ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली नाही. पण एकनाथ शिंदेंनी माध्यमांशी येऊन जी चर्चा केली त्यातनं जे काही आपल्याला धागेदोरे सापडतात त्यातनं हे तीन मुद्दे मात्र प्रकर्षाने चर्चेले गेलेले आहेत हे आपल्याला समजतं. आता याचं नेमकं amitshah काय म्हणालेले आहेत आणि जे मी तुम्हाला सुरुवातीला म्हणालो की आपल्याला विशेषत्वाने काय लक्ष दिलं पाहिजे तर amitshah आणि eknathshinde यांच्यातले संबंध. आज एकनाथ शिंदेंनी एक्स पोस्ट केलेली आहे की ज्याच्यावर त्यांनी अमित शहांचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे. ते नुसतं पोस्ट करून थांबलेले नाही, त्यांनी अमित शहांचं देखील समोरासमोर खूप कौतुक केलेलं आहे. एक तर म्हणजे दीर्घकाळ खूप म्हणजे जो मोठा काळ जो आहे तो गृहमंत्रीपद म्हणून अमित शहांनी सांभाळलेलं आहे, याबाबत त्यांनी कौतुक केलेलं आहे. त्याचबरोबर 370च्या बाबतीत त्यांनी कौतुक केलेलं आहे, त्याचबरोबर ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीमध्ये कौतुक केलेलं आहे. हे कौतुक eknathshinde वारंवार करताना आपल्याला बघायला मिळतं. त्याचप्रमाणे eknathshinde अगदी महाराष्ट्रामध्ये जेव्हा गृहमंत्री amitshah आलेले होते तेव्हा एका व्यासपीठावर अगदी मुख्यमंत्री सुद्धा असताना eknathshinde हे अमित शहांचं तोंड भरून कौतुक करत असतात. eknathshinde हेच सांगत असतात की माझ्या मागे सह्याद्रीसारखे amitshah हे उभे आहेत, त्यामुळे मी लढतो आहे, मी काम करू शकतोय. म्हणजे एक प्रकारचा संदेश eknathshinde आपल्या बोलण्यातनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना किंवा अजित पवारांना आपण म्हणूयात हे देण्याचा प्रयत्न करत असतात की माझे आणि अमित शहांचे संबंध चांगले आहेत, ते कायम माझ्या पाठीशी उभे आहेत, हा संदेश देण्याचा ते प्रयत्न करत असतात. आता अजून एक मुद्दा आहे ज्याच्यावर मी सविस्तर सगळा आढावा घेऊन त्याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ करणार आहे. ते म्हणजे जेव्हा जेव्हा eknathshinde अडचणीत असतात, जेव्हा जेव्हा ते अमित शहांना भेटतात किंवा amitshah त्यांना त्यांच्या कोणत्याही म्हणजे नाराजीवर ते उत्तर देत असतात, अशा वेळेला म्हणजे हा योगायोग आहे काय आहे हे आत्ता आपल्याला बोलता येणार नाही, पण eknathshinde जेव्हा जेव्हा नाराज होतात तेव्हा तिकडे तिकडे मनोज जरांगेंचं जे आंदोलन आहे ते तीव्र होत जातं किंवा मनोज जरांगेंची भाषा तीव्र होत जाते किंवा मनोज जरांगे हे देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीमध्ये काही विधानं करतात. आता नेमकं हे समन्वय काय आहे, हा योगायोग काय आहे हे देखील बघितलं पाहिजे. पण तुर्तास आपण आत्ता एवढंच बघूयात, ते म्हणजे eknathshinde आणि amitshah किंवा एकनाथ शिंदेंची दिल्लीवारी, त्याचं सगळ्याचं फलित काय आहे किंवा त्याचे पडसाद हे येणाऱ्या आगामी काळामध्ये पुढच्या 8 ते 10 दिवसांमध्ये कसे उमटतात यावरनं आपल्याला सगळं स्पष्ट होणार आहे. त्यामुळे हे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी आलो. आणि सगळ्यात महत्त्वाची बातमी मी तुम्हाला पहिल्यांदाच देऊन टाकली आहे, जी बेस्ट बातमी आहे ते म्हणजे उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे बेस्टच्या एका निवडणुकीपुरते एकत्र येत आहेत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.